लगेच फायनली पोहोचलेलो आहे कुंडाणे गावाला, जे की धुळ्यापासून थोडं दूर आहे. आणि वरती तुम्ही पाहू शकता इकडे देवीचं मंदिर आहे, इंदासिनी देवीचं, तिथं आपण जाणार आहे. काय म्हणतो?
असं काय
तर आता आपण आलेलो पारदीच्या महागणपती मंदिरात.
हॅलो गाईज, welcome to आपला नवीन ब्लॉग. तर हा आहे आपला ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा फर्स्ट ब्लॉग. तुम्ही म्हणाला असाल आज ब्लॉग कुठून सुरू होते, तर ब्लॉग सुरू होतोय आपल्या मिनी बसमधून. ही आपली बस आहे आणि आज आपण चाललेलो आहे आपल्या कुलदैवतेवर. तुम्ही म्हणाल की परत चाललोय का आपण म्हाळसा माताला, कारण की ते आपले कुलदेवता आहे, पण आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय इंदासिनी माता, ते पण आपले कुलदैवत आहे, जे की आपल्या धुळ्याजवळ एक गाव आहे वरखेडी कुंडाणे म्हणून, तिथं आपण आता चाललोय. आता जस्ट निघालोय आणि बस पूर्ण निघाले. आता इथे सर्व सीट भरून जातील, कारण की रस्त्यामधनं आपले जे काका वगैरे ते बसणार आहे. So let start our new vlog.
तर फायनली गावात पोचलेलो आणि इकडनं पहा देवीचं मंदिर दिसतंय तिथे डोंगरावर समोर.
लगेच फायनली पोहोचलेलो आहे कुंडाणे गावाला, जे की धुळ्यापासून थोडं दूर आहे. आणि वरती तुम्ही पाहू शकता इकडे देवीचं मंदिर आहे, इंदासिनी देवीचं, तिथं आपण जाणार आहे. आता इकडे नाश्त्याची व्यवस्था केली आणि आज याचं जाऊळ आहे विराज, आज टकलू टकलू होऊन जाईल तो मस्त. तुम्ही याला कानबाईच्या ब्लॉग मध्ये पण पाहिलं असेल, सुरतला राहतो. काय म्हणतो?
असं काय.
जे बाईकवर नेणार होते ते पण इथे आलेले आणि आपल्या व्हिडिओचे गेस्ट कृष्णा पण आलेला आहे आपल्याबरोबर. तो पण जॉईन झाला, तो तो धुळ्यालाच राहतो, त्याला जवळच यायला. आणि आता वरती जाऊ आपण तिकडे मंदिरात.
आपण एवढं वरती आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात आपला जाऊचा कार्यक्रम सुरू होईल. इकडे आरत्यांची तयारी सुरू आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लव नाही.
फायनली जावळाचा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही सर्व उतरतोय अ, देवीच्या मंदिरावरनं. आता चाललोय तिकडे अ, जिथं आपण सकाळी नाश्ता केला होता तिथेच जेवणाची सोय पण आहे. सो let's go, पाहू आता मेनूमध्ये काय काय जेवायला.
इंदासनी माता की जय, माता आई की जय.
तर आता जेवण पण झालेलं आहे. जेवणात मस्त पनीरची भाजी, वांग्याची भाजी होती. आता सर्व आपल्या आपल्या घरी जायला निघताय.
भारत माता.
पूछ जाती है कि घर कब आओगे, कि घर।
बसमध्ये आपले कानबाईचे व्लॉग्स पाहता पाहता चालले आपण.
इकडे.
घरी दादा, आता आपण आलेलो आहे पाळधीच्या महागणपतीला. या कार्यक्रमाचे आयोजक जितवाकांना आपण सोडून आता चाललो आहे आपल्या घरी. सो आजच्या या ब्लॉगमध्ये बस इतकंच. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.